दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता Bhadgaon तालुक्यातील कनाशी येथे पविते समर्पण गुरुपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Bhadgaon तालुक्यातील श्री क्षेत्र कनाशी येथे नारळी पौर्णिमा व पविती पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी भगवान श्री चक्रधर स्वामी यांचे दर्शन घेऊन मनातल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी साकडे घातले. या मनोकामना पूर्ण देखील होतात अशी आख्यायिका आहे. राज्यभरात असंख्य भाविक पवेती पौर्णिमा नारळी पौर्णिमेला विडा अवसर देवाला अर्पण करतात व देवाची पूजा अर्चा मंदिरातील पुजारी येथे नित्यनियमाने करतात. तसेच प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी केशवाचार्य महानुभाव आश्रमाचे संचालक परमपूज्य लांडगे बाबा यांचा गुरुपूजनाचा व पविते समर्पणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कनाशीतील गावात परमपूज्य लांडगे बाबा यांची रथ मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महंत देगावकर शास्त्री विराट, महंत सायराज बाबा लांडगे, महंत राहुल दादा पाचराऊत, महंत सचिन दादा लांडगे, संजूभाऊ लांडगे, सागरभाऊ ठाकरे, मयूर लांडगे व महानुभाव पंथाचे सद्भक्त भाविक व कनाशी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबाजी, आजचा जो आपला श्री श्री क्षेत्र कनाशी येथे तो अ, प- पवेती पर्व गुरुपूजनाचा जो कार्यक्रम आहे, नेमकं याचं महत्व काय आहे?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार धारण करून आता आठशे वर्षे झालेले आहेत आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काळात स्वामींची जी भक्तमंडळी होती ते स्वामींचं त्या ठिकाणी पूजन करायचे. त्यांना गुरु यांनी मानलेलं होतं, ते त्या स्वामींचं पूजन करत होते. आणि हीच परंपरा आठशे वर्षाची ही परंपरा महानुभाव संप्रदायाने जोपासलेली आहे. या ठिकाणी यानिमित्त आपल्याला ज्यांनी जीव देवता प्रपंचानी परमेश्वर या चार पदार्थाचं ज्ञान ज्यांनी करून दिलेलं आहे त्या गुरुजींचं गुरुपूजन या पविते पर्वाच्या निमित्तानं या ठिकाणी करत असतात. आणि ही परंपरा आठशे वर्षापूर्वीची आहे की या ठिकाणी गुरुच्या ठिकाणी असलेले जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं हे पूजन आहे. कारण गुरु हा जीवनामध्ये आपल्याला सन्मार्ग दाखवत असतो. गुरु हा आपल्याला सर्व व्यसनापासून मुक्त करत असतो आणि गुरुमुळेच, गुरु असेल तर ज्ञान आहे, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही. गुरु केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही आणि ज्ञान झाल्याशिवाय जीवाला या संसार बंधनातून मुक्ती मिळत नाही. त्याकरता गुरु करणं हा आवश्यक आहे. आणि बाकी संप्रदायात सुद्धा गुरुपौर्णिमा म्हणजे ही व्यासपौर्णिमा ही गेल्या आषाढी पौर्णिमा जी होती, या आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हटलं जातं की त्यावेळेस व्यासांचं पूजन त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याला गुरुपौर्णिमा म्हटलेली आहे. आणि महानुभाव संप्रदायामध्ये या ठिकाणी गुरुपौर्णिमा म्हटलं की नारळी पौर्णिमा, आणि नारळी पौर्णिमा स्वामींची सर्व भक्तमंडळी स्वामींचं त्या ठिकाणी पूजन करायचे. स्वामींचं पूजन बीड या ठिकाणी स्वामींचं पविते पर्व अर्पण झालेलं आहे. त्यानंतर करंजखेड येथे स्वामींचं पविते पर्व अर्पण झालेलं आहे. असे बरेच ठिकाणी स्वामींचं भक्तमंडळींनी हा अवसर या नारळी पौर्णिमेला स्वामींच्या ठिकाणी तो अर्पण केला आणि तोच ही परंपरा साडेआठशे वर्षापासून ही महानुभाव संप्रदायाची जी संत मंडळी, आचार्य मंडळी आहे आणि ही परंपरा या ठिकाणी जोपासतात, ज्या गुरुपासून आपल्याला ज्ञान झालेलं आहे. कारण म्हटलेलंच आहे की ज्ञान झालेलं आहे, जेणे दाखविले मज आनंद कंदा तो उपकारून फिटे मज कदा देवा परमानंदा तूच फेडी. ज्यांनी मला हा आनंद कंद परमेश्वर ज्यांनी मला दाखवलेला आहे, खरा परमेश्वराचा ज्यांनी मला मार्ग दाखवलेला आहे, जीव देवता प्रपंचानी परमेश्वराची ज्यांनी मला माहिती करून दिली आहे, अशा गुरूंचं पूजन करणे आणि गुरुच्या ऋणातून मुक्त तर होऊ शकत नाही, पण हा एक अल्पसा प्रयत्न या ठिकाणी शिष्यवर्ग आपल्या गुरुच्या चरणी अर्पण करत असतो आणि हीच परंपरा आजपर्यंत चालू आहे. प्रत्येक आश्रमामध्ये प्रत्येक ठिकाणी हा श्रावण महिन्यामध्ये हा पर्वकाळ या ठिकाणी संपन्न होत असतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
अ, आपल्या समोर आहेत अ, गावाचे युवा उद्योजक व युवा नेतृत्व हर्षलजी. हर्षलजी, आजच्या या कार्यक्रमाचं आपण गावाच्या वतीने अ, काय महत्व सांगणार?
नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने नारळी पौर्णिमेनंतर खऱ्या अर्थानं महानुभाव पंथातलं एक दैवत म्हणून ज्या श्री चक्रधर स्वामींकडे पाहिलं जातं, त्या स्वामींच्या नितांत भावनेने या महानुभाव पंथात जे आजवर संत महंत होऊन गेले त्यांचं पूजन नारळी पौर्णिमा झाल्यानंतर एक श्रावण महिन्यात पविते समर्पण ज्या पूजनाने आपण संपन्न करतो ते पूजन या ठिकाणी सबंध महानुभाव पंथ हा गुरुवर यांचा करत असतो. निश्चितच नारळ सुपारी आणि सुतात गुंफलेली ती नारळ आणि सुपारी त्याचं ते पविते हे या ठिकाणी गुरुपूजनाच्या निमित्ताने गुरूंना या ठिकाणी समर्पण केलं जातं आणि गुरुपूजनाविषयीचा एक आदर महानुभाव पंथी यांच्या वतीनं व्यक्त केला जातो आणि तो आदर म्हणून निश्चितच हे गुरूंचं पूजन अखंड महानुभाव पंथातील एक आनंदाचा क्षण म्हणून हा सर्व महानुभाव पंथ या ठिकाणी संपन्न करत असतो. आणि निश्चितच या पविते समर्पण सोहळ्यासाठी जे महानुभाव पंथातले संत महंत आहेत त्या महंताचं पूजन या निमित्तानं केलं जातं. धन्यवाद.